हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi आणि vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हक्का नूडल्सची रेसिपी पाहणार आहोत. तर हे हक्का नूडल्स मी बॉईल करून घेतलेले आहेत. तर ते कसे आहे, तर ते हक्का नूडल्स जे आपण आणतो पॅकेट्स, ते हक्का नूडल्स शिजवून घ्यायचे. ते शिजवताना म्हणजे नूडल्सच्या वरती पाणी यायला पाहिजे, तर त्या पद्धतीने पाणी तेवढं पाणी घेऊन ते उकळायचं आणि उकळी आल्यानंतर हे नूडल्स घालायचे. दोन त्याच्यामध्ये दोन चमचे ऑइल घालायचे आणि शिजल्यानंतर ते नूडल्स अशा पद्धतीने शिजलेत की नाही ते तोडून बघायचे आणि तो तुटला नूडल्स म्हणजे आपला नूडल्स शिजला. मग ते नूडल्स आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि ते सगळं पाणी काढून घ्यायचे आणि ते ते नळाखाली नूडल्स बाकीचे धरायचे की ते गार होऊन द्यायचे, किंवा थंड फ्रीजचं पाणी पण त्याच्यावरून घालून घेतलं तरी चालेल. ते लवकरात लवकर थंड झाले पाहिजे, त्याच्यासाठी पाणी तरी सोडायचं नाही तर मग फ्रीजचं पाणी त्याच्यावर घालून घेऊन त्याचं टेम्परेचर पूर्ण डाऊन करायचे. जर जर आपण तसं केलं नाही तर ते ओव्हरकुक होतील. त्याच्यातली जर आपण गरमी काढली नाही, ते तापमान उतरवलं नाही तर ते ओव्हरकुक होतील. म्हणून ते नळाखाली धरायचे ती चाळण नूडल्स काढलेली आणि ते गार करून घ्यायचे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी हे गार नूडल्स करून घेतलेले आहेत. हे एक मोठा बाऊल नूडल्स आहेत. आता हे नूडल्स करण्यासाठी आपल्याला हक्का नूडल्स करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर ही मिरची आहे, चार पाच मिरची आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. हे दहा बारा लसणीच्या पाकळ्या एकदम बारीक केलेले आहेत, हे बघा. नंतर गाजर ते अशा लांबड्या स्लाईस काढून घेतले, ते अर्धा वा अर्धी वाटी मोठी घेतलेली. नंतर कोबी ती पण पाऊण वाटी घेतलेली, अर्धा पाऊण किती घेऊ शकता. नंतर हे अर्धा वाटी शिमला मिरचीचे असे उभे काप करून घेतलेले आणि कांदा पण असा बारीक उभा चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेलं सोया सॉस एक चमचा आणि हे हे अजिनोमोटो घेतलेलं, हे घातलंच पाहिजे असं नाही, तर हा अर्धा चमचा अजिनोमोटो आहे बघा. अशा पद्धतीने हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण पाहूया कसे नूडल्स बनवायचे. साधारण पाव वाटी तेल घ्यायचे, चमच्यामध्ये आठ नऊ चमचे तेल घ्यायचे. आता आपलं तेल तापलं की आपल्याला पहिल्यांदा कांदा घालून घ्यायचा आहे. आता आपलं तेल तापलंय, आता आपण कांदा घालून घेऊया. कांद्याचा कच्चटपणा जाईपर्यंत हे करायचंय, परतायचंय. थोडं मीठ घातलंय कांदा शिजायला. आता लसूण घालून घेऊया, एवढी बारीक चिरायची.
कांद्याचा फक्त आपल्याला कच्चटपणा घालवायचा आहे, थोडासा शिजवायचा, लाल बिल करायचा नाही कांदा. आता आपण मिरची घालून घेऊया. मिरचीचे तुकडे आवडीनुसार घाला, तुम्ही जसं तिखट खाताय, तिखट लागतं तर मग जास्ती घाला. आता मी सिमला मिरची घालतेय. एक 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 भाज्या घालायच्या आहेत आपल्याला. गाजर घातलंय आपण, गाजर चांगला फ्राय करून घ्यायचंय. आता आपण कोबी घालून घेऊया. चांगलं परतून घ्या हे. चांगला परतल्याचा भाज्यांचा वास आला पाहिजे, तेव्हा ते टेस्टी होईल एकदम. आता आपण अजिनोमोटो घालून घेऊया, जो अर्धा चमचा घेतला होता. तशी ही झटपट होणारी रेसिपी आहे, फक्त भाज्या चिरायला जरा वेळ जातो. बारीक केलाय. आता noodles घालून घेऊया आपण. आणि मगाशी आपण मीठ घातलं होतं, आता आपण फायनल चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. noodles उकळवताना आपण जेव्हा तेल घालतो दोन चमचे ना, त्याच्याने noodles हे मोकळ्या होतात, सुटसुटीत noodles होतात. त्यामुळे हे noodles अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आणि लांबडे असतील तेव्हा थोडे लांबडे असतात ना, तेव्हा कट करायचे असे मध्ये, म्हणजे त्याचे तुकडा पडतो अशा पद्धतीने. हे बघा इथे थोडे लांबडे असतात, असं मध्ये चमचा क ने कट करून घ्यायचं.
आणि हे करताना थोडा गॅस मोठा ठेवायचा. जेव्हा noodles टाकल्यावर आपण परततो तेव्हा गॅस जरा मोठा ठेवा आणि सारखं हलवत राहायचं. बघा रंग किती सुंदर आलाय भाज्या घातल्यामुळे. तशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपले noodles आलेत, मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला मी noodles दाखवलेत, कसे ते करून बघा तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे. आणि ही हा पदार्थ सगळ्यांनाच आवडतो, लहान मुलांना तर अतिशय आवडतो. तुम्हाला ज्या ज्या भाज्या घालायच्यात तुम्ही घालू शकता. शक्यतो करून सिमला मिरची, गाजर, कोबी, कांदा ह्या भाज्या हव्यातच हे noodles करताना. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा. जेवणाच्या ऐवजी आपण noodles करून पण नुसत्या खाऊ शकतो ह्या पद्धतीने. तर तुम्ही करून बघा मी दाखवल्याप्रमाणे. आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.